सर्वप्रथम मनोर पोलिसांचं अभिनंदन की त्यांनी मुंबई अहमदाबाद रस्त्याच्या ठेकेदारावर गुन्हा नोंदवण्याची नोटीस बजावली. खरं तर हे ठेकेदार स्वतःच्या फायद्यासाठी कामं घेतात, निकृष्ट दर्जाचे रस्ते करतात, तिथे रोज अपघात होतात, लोक मरतात आणि हे मात्र आलिशान जीवन जगतात, हे कुणालाही घाबरत नव्हते. मात्र आता नवीन कायदा आलाय. नवीन कायद्यानुसार या ठेकेदारांवर गुन्हा नोंदवता येतो. जे नवीन कायद्यानुसार एस एच ओ अंतर्गत एकशे अडसष्ट कलमानुसार कंत्राटदारावर नोटीस बजावता येते. जर का पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळं, त्याच्या बेजबाबदारपणामुळं जर ट्रॅफिक जाम झाली, त्या ट्रॅफिकमध्ये एखादा रुग्ण अडकून तो दगावला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. अपघात झाला, अपघातामध्ये कोणी दगावलं तर ठेकेदाराला जबाबदार धरलं जावं अशी वर्षानुवर्षाची नागरिकांची मागणी होती. आता कुठे तो कायदा होतोय, नवीन कायदा झालाय आणि मनोर पोलीस ठाण्याच्या तिथल्या अधिकाऱ्याने, म्हणजे सतीश शिवरकर हे जे अधिकारी आहेत, त्यांनी ठेकेदाराला नोटीस बजावण्याची हिंमत दाखवली. म्हणजे खरं तर ठेकेदार गुजरातचा आहे, त्याच्या फायद्यासाठी हे मुंबई अहमदाबादचं काम काढलेलं आहे. म्हणजे काहीही गरज नसताना ह्या रस्त्याला कोट्यावधी रुपये खर्च करून अत्यंत वाईट पद्धतीचा रस्ता हा बनवायला घेतलेला आहे. तिथे रोज अपघात होत आहेत, रोज ट्रॅफिक जाम होते, म्हणजे प्रवास कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे. मात्र या विषयावर कोणीही बोलत नव्हतं. मनोरच्या उड्डाण पुलावर शाळेची बस अडकली, तासन तास ती बस वाहतूक कोंडीमध्ये होती. विद्यार्थ्यांनी अक्षरशः बसमधून उतरून पायी चालायला सुरुवात केली. अपघाताचा धोका आहे हे लक्षात येताच काही नागरिकांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी ट्रॅफिक ही सुरळीत करून विद्यार्थ्यांची बस त्या ट्रॅफिकमधून बाहेर काढली आणि त्यानंतर तात्काळ त्या ठेकेदाराला नोटीस बजावली. खरं तर हे काम ज्या यंत्रणेचं आहे त्या यंत्रणेने करायला हवं. त्या ठेकेदारावर चारशे वीस कलमान्वये गुन्हा दाखल करायला पाहिजे. जे आता कलम नवीन कायद्यानुसार जे काही कलम बदलले त्यानुसार त्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण त्यांनी फसवणूक केलेली आहे. साडेपाचशे कोटींचं काम, निधी अख्खा घशात घातलाय आणि रस्त्याची दुर्दशा करून टाकलेली आहे. जे रस्ता कसा नसावा किंवा ठेकेदार कसा नसावा याचं उत्तम उदाहरण मुंबई अहमदाबाद रस्त्याचा ठेकेदार आहे आणि म्हणून त्याच्यावर वेगवेगळ्या कलमान्वये शासनाची फसवणूक केली किंवा रस्त्याची वाताहत केली, अपघात होत आहे, ट्रॅफिक जाम होते, उद्योजकांचे हजारो कोटी बुडतायत, आणि म्हणून त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं होतं. मात्र ती हिंमत कोणाच्यामध्ये नव्हती, कारण ठेकेदार हा मोठ्या नेत्यांच्या मर्जीतला आहे, त्याच्यासाठी हे कंत्राट काढलेलं आहे, त्याचा फायदा व्हावा हा दृष्टिकोन हा राजकारण्यांचा आहे आणि म्हणून त्याच्या वाटेला कोणी जायला तयार नव्हतं. मनोर पोलिसांनी मात्र ते धाडस दाखवलं, त्याला नोटीस बजावले. आता त्याच्यावर गुन्हा कधी दाखल होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.